जिद्दीपुढे संकटेही नतमस्तक होतात हे वाक्य जर एका व्यक्तिमत्वाला सार्थ ठरते तर ते नाव म्हणजे इंजिनिअरिंग क्षेत्रातील दिग्गज उद्योजक DM Biradar. उद्योग विश्वातील या थोर व्यक्तिमत्वाचा 78वा वाढदिवस उत्साहात साजरा झाला. त्याचसोबत त्यांच्या आत्मचरित्राचे दुष्काळातून उमललेले फूल या प्रेरणादायी ग्रंथाचे प्रकाशन पंचरत्न सांस्कृतिक भवन येथे पार पडले. प्राध्यापक कुलगुरू डॉक्टर SP Patil यांच्या शुभहस्ते प्रकाशन झाले. अध्यक्षस्थानी माजी मंत्री प्रकाशअण्णा आवाडे होते. आमदार राहुल आवाडे, ख्यातनाम व्याख्याते गणेश शिंदे, SV Kulkarni, Sachin Shirgaonkar, Arun Bhandare यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. जत तालुक्यातील उमराणी गावातून उपजीविकेच्या शोधात इचलकरंजीत दाखल झालेल्या बिरादारांना इंजिनिअरिंग क्षेत्रातील भीष्माचार्य पंडितराव कुलकर्णी यांच्या सहवासात काम करण्याची संधी लाभली. त्यातूनच सुरू झाली संघर्षमय वाटचाल. कष्ट, चिकाटी आणि अटळ ध्येयाने त्यांनी स्वतःचे उद्योग विश्व उभारलेच, पण शेकडो कर्मचाऱ्यांचे भविष्य घडविले. अनेक नव्या उद्योजकांना प्रेरणा दिली. थकलो नाही, थांबलो नाही आणि हरलोही नाही या ब्रीदवाक्यासारखा त्यांचा प्रवास आज इचलकरंजीसह संपूर्ण जिल्ह्यात उद्योजकतेचा दीपस्तंभ ठरतो. एका हाताने उद्योग उभारतानाच दुसऱ्या हाताने शैक्षणिक व सामाजिक उपक्रमांना दिलेले योगदानही तितकेच मोलाचे आहे. वाढदिवस सोहळ्याचे स्वागताध्यक्ष गजानन सुलतानपुरे तर कार्याध्यक्ष लिंगराज कित्तुरे होते. समितीतील विविध मान्यवरांनी उपस्थित राहून बिरादारांच्या कार्याचा गौरव केला. यावेळी मुलगा मिलिंद आणि मुलगी मीनाक्षी तंगडी यांनी आपल्या वडिलांविषयी व्यक्त केलेले भावनिक मनोगत ऐकून उपस्थित सर्वांच्याच डोळ्यात पाणी तरले आणि वातावरण क्षणभर दाटून आले. कष्टातून घडलेले वडीलच त्यांचा प्रेरणेचा दीप आहेत याचा आविष्कार त्यांच्या शब्दातूनच दिसून आला. मान्यवरांच्या कृतज्ञ शब्दाबरोबरच लेकरांच्या मनपूर्वक कृतज्ञतेने भारावून गेलेले बिरादारांनी आपल्या संघर्षातून वैभवाकडे नेणाऱ्या प्रवासाचे स्मरण केले. दुष्काळातून उमललेले फूल हा ग्रंथ म्हणजे केवळ आत्मचरित्र नव्हे तर नव्या पिढीला प्रेरणा देणारे यशाचे दीपस्तंभ आहे. या सोहळ्यास जवळपास 1000 पेक्षा अधिक मान्यवर, उद्योगपती, शैक्षणिक, सामाजिक कार्यकर्ते तसेच बिरादार कुटुंबियांचे आप्तेष्ट उपस्थित होते.